काळी पोत मनी न बाई ग काळी पोत. चला, बाप रे बाप, हे बाई कोण होय हो? आहा घे ग कुंकू घे, अग कुंकू घे, काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. आहा घे ग, आ घे ग, घे ग, काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. सुया घे, बिबा घे, सुया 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 घे, बिबा घे, काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. सुया घे अग बिबा घे, सुया घे बिबा घे, काळी पोत मनी न बाई ग काळी. अ बाई, अ बाई, थांबा. तुम्हाला दुसरं गाव दिसलं नाही का? माईक द्या त्याच्याजवळ भाऊ. बाई, कुठून आल्या तुम्ही?
उमरावतीहून आली भाऊ, उमरावती.
हा?
उमरावती.
उमरावतीहून आल्या का? तिकडे दाखवा लोकायला.
पावा, उमरावतीहून आली.
उमरावती? उमरावती की अमरावती? खरं खरं बोला.
अव उमरावती.
उमरावती होय की अमरावती होय?
अव आमच्या वेळेची उमरावती.
तिकडे दाखवा लोकायले, मला नका सांगू.
अमरावती. कसे बोलतात तो बाबा? सुया घ्या, पोत घ्या, वाड मनगट घ्या बाबा.
ओ, सुया घे, बिबा घे, काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. सुया घे, सुया घे, बिबा घे, काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. सुया घे, बिबा घे, काळी पोत. अ बाई, अ बाई, ते बाई आवाज देऊन राहिली तुम्हाला तिकडे.
आली बा मावशी, आली, आली.
कमी, कमी.
होते वाटते बाई धंदा चांगला.
हा?
होते वाटते धंदा चांगला.
हा, तिकडे, तिकडे, तिकडे मांग जा, मांग. उठा तिथून.
काय बापा?
त्या लेकराईले काय कोणते साबण इकता का तुम्ही? बरं, बरं, बरं. तिकडे, तिकडे धंदा होते तुमचा चांगला त्या कोपऱ्याचा.
बर, बर.
ते पण ते चष्म्यावाली बुढी, ते आवाज देऊन राहिली चष्म्यावाली बुढी.
हो.
आजी!
हा, सुमनबाई. अवा घे ना, सागर गोटी घे ना वा.
हा, सागर गोटी पाहिजे तिले. ते गोटी, तिले तुम्ही सागर गोटी दिली की तिची गोटी फिट झाली. हा, घे ग, काळी पोत मनी न बाई ग, काळी पोत मनी. घे ग, घे ग, काळी मनी न बाई ग काळी पोत मनी. घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. घे ग, घे ग.
काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी, काळी पोत मनी ग बाई ग काळी पोत मनी. घे ग, घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत
मनी. सुया घे, बिबा घे, घेवा मुरड शेंग. ओ बाई, मुरड शेंग पाहिजे का गो तुला? तिकडे पाय, तिकडे, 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 तिकडे. ते गिऱ्हाईक आवाज देऊन राहिले तुले. हा, थेच, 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 थेच. हे इकडे धोत्रावाला बुडं पाय, धोत्रावाला बुडं. हे धोत्रावाला, हे धोत्रावाला बसला इकडे. जाय, जाय, होय, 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 लवकर. हे धोत्रावाला पाय, त्याला काय पाहिजे तर. हा, हा, घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. घे ग,
घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. घे ग.
प्रेक्षकांनी खाली बसलं तर चांगला आनंद येईल. ए बाबू, खाली बसलं, इकडे चटई टाकली आहे, खाली बसलं तर चांगला आनंद येईल, नाही का? कारण बसणारे असतात माणसं आणि उभे असतात कंस, नाही का? म्हणून सर्वांनी खाली बसून घ्या, खूप असा आनंद येईल. अ बाई,
सागर गोटे घ्यावा.
थांब, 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 थांब. हे बाय, मी काय म्हणतो, अ मावशी, कोण्या गावून आली?
उमरावती.
उमरावती होय की अमरावती होय? खरं खरं सांग.
हा, तेच नाव आहे दोन्ही याची हो.
साडी गिडी तर भल्ली झकास घातली त्या.
अहो, खात्या पित्या घरची आहो मी, माझ्या तब्येत वर जाता का?
ते तर वय खुशी होऊन राहिली तू.
मग?
खरंच तिकडे पाय, तिकडे लोकांना दाखव थोडीशी. वा, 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 पाय खात्या पित्या घरची. खरंच मस्त आहे गड्या, खरंच. पोत काही केली पोत?
अहो, पोत?
त्याले दाखव ना, मले नको दाखव ना. पोत?
पोता.
पोत?
अहो, 4.5 तोळ्याची केली.
हो का?
4.5 तोळ्याची केली.
तुझ्या गळ्यातली पोत चांगली आणि तुझी पोत चांगला आहे हो.
अहो, माया अनाज का आतून आहे का? जी मोदी खाते ती मी खातो, म्हणून तर अशी होतो.
हो, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे का?
मग?
बरं, तुंप खातं की तूप खातं?
मला तूप पाहिजे बापा, आणि ते गावरान गाईचं.
म्हणूनच गावरान गाईसारखी दिसून राहिली तू.
ठुमकून.
हा?
ठुमकून.
घे ना मग तुंप. घे ना थोडंसं तुंप.
म्हणूनच तर झालं माझं असं रुंप.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मला पाहून राहिले लोक खुंप.
हो, हो, तुला पाहून राहिले कुंप.
मी खातो गावरान गाईचं तुंप.
अहो, तुला माहित आहे काय?
हा.
तुले पाहून त्याच्या घरातला करतील ते संप.
नाही, नाही.
हा?
आता आम्ही फिरतो, हे इकतो, ते इकतो, पण बापा नाही ना, आम्ही चांगला हाव.
तिकडे पाय, तिकडे.
हो, इकडे पाहतो.
हा.
चांगला हाव.
दिसायला मस्त आहे नाही?
हो.
नाही हो?
खर्च तेवढा आहे माया.
किती खर्च आहे ते?
अहो, चार पुऱ्या ते फॅलेन लवलीच्या लागते.
कोणत्या?
फॅलेन लवली.
Lovely, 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 lovely. हा. खरंच लवली हो तू, खरंच ना? मोठ्याच्या मोठंच कुंकू लावलं हो. त्या घरचे बा हात काय? त्या घरचे बा जवळ.
सुंपर आहे, सुंपर.
हे एकटाच आहे की अजून आहे?
हे लाईन होय.
तिकडे पाहे ना, लोकायला सांग.
आणि ते मोठं होय. कुठं आहे ते? एका जागी थांबतच नाही, ते फिरतच राहते.
निरा फिरतच राहते काय?
हा, हे मस्त आहे, गरीब आहे.
मी काय म्हणतो, अधिक महिन्यातलं होय का?
नाही, नाही.
अधिक महिन्यातलं होय का?
अहो नाही, जे महिने असतात त्याच महिन्यातलं होय. हे दिसते मस्त, गाणं म्हणते हे.
हो काय?
हो.
खरं?
म्हणून दाखव रे बापा, ते गवळण कशी आहे?
अरे रडू नका बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, दही दूध घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
वा.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
हो, आणि
खरंच खरंच पाण्याला जाशील का तू?
नाही, नाही, नाही.
हा?
नाही हो बाई, होत नाही आता.
आता होत नाही आहे की नाही?
नाही, नाही.
वयोमानानं होत नाही.
अहो, पहिले या कमरेवर दोन खोडले, डोक्यावर दोन भदडले, आणि हाती होत दुरून आणा लागे पाणी.
हा?
आता बापा तुमच्या बायाच्या राजा चांगला आहे, यायले दाबले की भरकन धार, बटन दाबलं की टरकन धार.
वा, वा, वा.
हा, मग?
आता तो असं वाटते काही काही बायाच्या. हो हो मावशी.
अव आम्ही डोक्यावरला पदर ना पडू देऊ.
हा, बरोबर आहे.
आणि आताही नाही पडू देत.
हे पहा, आपल्या भारताची संस्कृती आहे.
मग काय?
डोक्यावर पदर.
पदर.
डोक्यावर पदर, म्हाताऱ्याची कदर आणि तीच खरी इंडियन मदर.
हो.
तीच खरी इंडियन मदर, नाही का?
बरोबर, हा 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 बरोबर आहे वाटतं.
पण आता कसं झालं?
हा.
ते तुमच्या वक्ती होतं.
होत.
आता नाही जमत.
आवाज जुनं ते सोनं, नवं काय घेणं देणं?
काय नाही.
माया बुढापा नवीन आहे नवीन. मग पहा आता हे खोटं वाटत असेल तर.
हा धोत्रावाला आहे का बसलाय पुढे?
हा दादूजी बाबा, उभे राहा.
अरे बापरे, खरंच?
मग.
गोरे गोरे पान आहेत फुलासारखे छान.
अहो पहिले शौकन होते.
काही भलती नको बोलू, पुरे टायर घासले त्याचे, खोटे नको बोलू.
अहो टायराचं काय करता, टुपाले धक्का नाही.
तुपाला धक्का नाही.
हा, हा.
हे बरोबर.
ना जमे. मग.
हे बरोबर आहे ताई.
नाही ना, तुम्हाला वाटते हे सुया बीबी विकून राहिले अशीच आहे.
नाही नाही, मला तर वाटते पुरे टायर घासले.
अहो लाल कपड्यानं 12 महिने याची संडास थांबवली होती तर ते टायराचं काय हो?
खरं टूप चांगले आहेत का मग?
मग सुपर आहे सुपर.
घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी.
ए सुया घ्या, पोत घ्या, वाळ मनगट घ्या. सुया घ्या, पोत घ्या, वाळ मनगट घ्या बाई हा.
घ्या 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 घ्या.
सुया घ्या, पोत घ्या, वाळ मनगट घ्या.
घेतात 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 घेतात.
घ्या, काळ मनगट घ्या.
हा, सुया घे ग बिबा घे, सुया घे ग बिबा घे.
घे ग बिबे घे ग, घे ग बाई मुरळ्याची शेंग.
घे ग.
बाई.
हो.
अरे बापा.
इकडे कुकडे येऊन राहिले तुम्ही?
दादा हात धर रे माया.
मी काय म्हणतो, माय झाला आहे बरं.
बाईच्या जातीचा हात धरते हा माणूस.
अ मावशी.
हा.
अ काकू.
काय म्हणतो बा?
माय झाला, इकडे नको येऊ तू.
अहो, माया झालंच आहे ना.
मग इकडे खाली येऊन राहिली, पुढे चाल, पुढे काही चाल करू नको. होय तिकडे.
अहो, काय तसं नाही ना दादा.
होय तिकडे, होय तिकडे, इकडे नको येऊ.
गलत फॅमिली काढून राहील.
नाही नाही, गमत फॅमिली नाही. इकडे येऊच नको तू, पाहूच नको माझ्याकडे.
बरं.
का बा आजी, आहे की नाही? ओ आजी.
हा.
ते पा, ते पा, आजी पाय, आजी पाय, आजी पाय.
हा, सुमनबाई, मा हातातून पाहून राहिली का हो?
हो, तातून पाहते टुकू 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 टुकू.
काय ना कशी हसून राहिली, तिच्या गालावर लाली पाव, लाली गालावर किती
हो राजा, गालावर लाली आहे, खरंच.
राहिली म्हटलं बाई मग.
हा, निरा झकास दिसू राहिली नाही?
नाही वा, सोयगी चांगली आहे, पोरग मस्त आहे, सूनबाई मस्त आहे, लेकरं चांगले आहे. चांगली आहे बुढी ती, चांगली आहे.
हो, खरंच चांगली आहे.
की नाही सुमनबाई?
हा?
एवढ्यात बोलून नाही राहिली ती माझ्या संग.
एवढ्यात बोलून नाही राहिली काय?
नाही ना.
त्या काहीतरी वाईट केलं असेल मग तिचं.
अहो काहीच नाही, तिले 12 महिन्यातून तसा घुसाळा येते.
हो काय?
हा.
तसाच घुसळा आहे तिने.
आणि मग स्वतःच बोलते.
काय म्हणते?
काय करून राहिली व, काय करून राहिली व?
काय बरं, किती मस्त दिसते व.
अहो, लाली हाय लाली.
खरंच लाली आहे गड्या. खरंच लाली आहे.
अव लाली लाल फुटी का बाल घेन व बाई व. अव लाली लाल फुटी का बाल घेन बाई व. शेंग घ्या, शेंगा घ्या, मुरळाची शेंग घ्या.
घ्या, घ्या, मुरळ शेंग घ्या. कारण माहित आहे का ओ मावशी, पहिले काय होतं?
हा.
पहिले लोखंडाची मोळ होती.
हो, हो.
पहिले लोखंडाची मोळ होती.
हो, हो.
नाही, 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 त्याच्याही अगोदर चांदीची मोळ होती.
अव त्याच्या अगोदर काशाची होती, काशाची.
हा, बरोबर आहे, काशाची मोळ होती.
अव काशाच्या चहा ताटात, काशाच्या जेवण असलं तर काशाच्या याच्यात.
बरोबर.
गिलास असला तो काशाचा.
बरोबर.
आता गिलास धडकन टाकला की फडकन फुटला.
काशा कोणचा?
अव प्युअर कास.
कास.
कास, कास, तांब पितळचं कास.
मग काशा कायले म्हणत? काशीनाथ पाटलाले राग येईन ना.
नाही, नाही, ते कास नाही, ते तर कशाच्या कसं झालं मग बापा?
मग?
तसं नाही, हा, हा.
तसं नाही ना? हा, हे पाय, पहिले काशाची मोळ, त्याच्याही अगोदर चांदीची मोळ.
हा. मोळ. चांदीची मोळ.
झालं ना?
हो.
आणि मग आली लोखंडाची मोळ.
नाही, नाही, नाही.
मग?
खोटं नका बोलू. आमच्या गावात पृथ्वीराज मोळे आहेत ना.
पृथ्वीराज मोळ आहे. हे बरोबर आहे, बरोबर. नाही.
त्याले मागं नाही टाकायचं.
त्याली, अहो, त्याली मोळ करतं का मग?
अहो, तशी मोळ नाही.
मग?
ते प्युअर मोळ आहेत ना मग.
ते प्युअर मोळ आहे. तिकडे पाय ना, हे पाय, मी काय म्हणतो?
मला तुमच्याच इकडे पाहावं वाटून हा.
तू मायाकडे काहून पाहतो बार बार?
ये चांद सा रोशन चेहरा.
अरे, तसं नको बोलू.
नाही का?
ते तिकडे खुर्चीवर बसली आहे.
हा.
ते
बालों का रंग सुनहरा. हा बाई, बोल ना.
ते आहे ना, खुर्चीवर बसली आहे.
हा.
1 क्विंटलची आहे, तुम्हाला अशी दाबून टाकीन, म्हणून माझ्याकडे पाहूच नका तुम्ही.
कॅन्सल.
हा, मग चांदीची मोळ गेली, सोन्याची मोळ गेली, आणि आता आले केसावर फुगे. फुगे घ्या, फुगे. हा, तुमच्या फुग्यावर आहे का काही धंदा? फुगे आहे काय? 1 रुपयाच्या कोणाले फुगे? फुगव्याचे फुगे. फुगे, फुगव्याचे फुगे.
हो, हो.
तू तशीच तर पहिलेच फुगेलाच बा.
बाबा, माय चक्कीचं पीठ तिकून येते ना, दुरून येते.
बरं, हे एकटंच आहे काय? काही पोरगी गिरगी नाही काय?
नाही, दोनच आहे.
दोनच?
हो, हो.
हे तर एकटंच दिसू राहिलं इथं.
सध्या एकटा आहे, मग दोन होतात.
मग दोन होतात काय?
हा.
एकाएकी नाही होत का दोन?
नाही, मग
बोलाव ना मग दुसऱ्याले. घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. घे, हाकलू नका त्याले. थांबा.
घे
कुत्र्याला हाकल्याचं नाही कधी, कारण लोक असे तर नाही म्हणतील, यायच्या भारुडात कुत्रंही नव्हतं, म्हणून कुत्र्याला हाकल्याचं नाही. घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी, घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी. हे काय म्हणते? बुरबुंड होईल ग, बुरबुंडा होईल ग, बुरबुंडा होईल ग बाई तुला, बुरबुंडा होईल ग बाई तुला, बुरबुंडा होईल ग बाई तुला,
बुरबुंडा होईल ग.
अग बाई तुला बुरबुंडा होईल ग बाई तुला,
बुरबुंडा होईल ग.
अग तुला बी होईल, तुला बी होईल,
तुला बी होईल, तुला बी होईल.
बुरबुंडा होईल ग बाई तुला, बुरबुंडा होईल ग बाई तुला, बुरबुंडा
होईल ग, बुरबुंडा होईल ग.
ओ बाई, मी काय म्हणतो, बुरबुंडा म्हणजे काय आम्हाला काही कळलं नाही. ओ महालक्ष्मी मावशे, बुरबुंडा म्हणजे काय आम्हाला लोकायला कळलं नाही बरं.
कळू का मग?
कळू?
कळू?
कळू काय? रातचं वरण होय का कळवत?
आता
रातचं वरण कळवत असता.
आता कळवतो.
हा.
ए पानाच्या बुडबुड्यावानी आहे रे ही जिंदगानी.
वा.
प्रेमाने सर्वाशी अरे राहे तू मिळूनी.
हो.
प्रेमाशी सर्वाशी राहे तू मिळूनी, पाण्याच्या बुडबुड्यावानी आहे रे ही जिंदगानी. प्रेमाने सर्वाशी राहे तू मिळूनी.
प्रेमाने सर्वाशी राहे तू मिळवूनी, बुडबुड्यावानी, पाण्याच्या बुडबुड्यावानी.
पाण्याच्या
मग बुरबुंडा म्हणजे काय?
हा.
संत एकनाथ महाराज सांगतात की बुरबुंडा म्हणजे तू जर भक्ती मार्गाकडे वळला, तू जर देवाकडे गेला, तू जर देवाकडे गेला तर तुझ्या जीवनामध्ये तुला काय होईल? ज्ञान होईल. मग हा भगवंत तुझं सार्थक करेल. मग तुझ्या संसारामध्ये आनंदच आनंद होईल. मग तुले आनंद पाहिजे का बा? ए सोने, ए सोने.
अहो, आनंद नाही पाहिजे तर काय देवानंद पाहिजे का या वयात? काय बाबा?
देवानंद कसा येईल तुझ्यासाठी.
कसा?
हा? एवढी साजरी आहे का तू देवानंद पायाले?
अव तो नाही, तो देव आणि हा आनंद.
हा. हा.
असा देवानंद म्हटलं म्या.
वा, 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 वा. मग बुरबुंडा होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग, बुरबुंडा बुरबुंडा होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग. दे ग माय, वाढ ग माय, तुला बी होईल बाई, तुला बी होईल. ओ बाई ओ, तुला बी होईल ग, तुला बी होईल. कोणा कोणाला पाहिजे?
एकदा टाळ्या वाजवा सर्वजण याच्यासाठी. काय प्रोत्साहन वाढव ना थोडस.
ओ चंपे, चंपे, ओ मी काय म्हणतो, सारेले होऊ देत का बुरबुंडा? घे माईक, घे लवकर, ये इकडे. बुरबुंडा कोणा कोणाला व्हायचंय? ए बुरबुंडे, इकडे इकडे. बुरबुंडा कोणा कोणाला करतो?
मी याले करतो आणि त्याले करतो.
मॅड झाली काय?
बुरबुंडा. अहो, यायची गोष्ट.
एकाले कर कोणाले? इकडे पाय, कोण पसंत आहे?
कोणाला करू?
पाय पाय बरं, माग नजर मार बरं, एक. पाय बरं, कोण आहे?
हाँ, तेरे चेहरे में वो जादू है.
फिरतीच झुड झुड पाणी.
हो.
कोणाच्या चेहऱ्यात जादू दिसू राहिली तुले? पाय बरं, तो तोंडात बोट टाकून आहे थो आहे काय?
पाहू द्या. हाँ, तेरी हीरे जैसी आंखें, आंखों में लाख बातें, मेरी खुशियों का तू है खजाना.
वाह. ए!
असं आहे ते.
असं आहे का ते?
हो.
मग याला बी होईल बये, त्याला बी होईल, याला बी होईल बये, त्याला बी होईल.
याला बी होईल बल्ले, त्याला बी होईल.
बुरबुंडा होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग. होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग.
तुला बुरगुंडा होईल ग.
याला बी होईल बये, त्याला बी होईल.
होईल बाई, त्याला बी होईल.
बुरबुंडा होईल ग बये तुला, बुरबुंडा होईल ग बुरबुंडा होईल ग बाई, तुला बुरबुंडा होईल ग. सुया घे, बिबो घे, मुरड शेंग घे ग बाई. टकल्या केसाला वीग घे, गंगावन घे. टकल्या केसाला गंगावन घे आणि भोकण्या डोळ्याला चष्मा घे. भोकण्या डोळ्याला चष्मा घे, चष्मा. अव भोकनी म्हणतात मले, अव भोकनी म्हणतात मले.
अव भोकनी म्हणतात मले.
ए!
भोकनी म्हणतात मले.
अन चष्मा ना लाव्याले बाई मग पा मले व. तिकडे दाखवा.
लाव्याले बाई मग पा मले व.
अव भोकनी म्हणतात मले, अव भोकनी म्हणतात मले, अव भोकनी म्हणतात मले.
चष्मा आणा लाव्याले बाई मग पा मले व.
अरे होंडके.
चष्मा आणा लाव्याले बाई मग पा मले व.
अव होंडकी म्हणतात मले, अव होंडकी म्हणतात मले.
अव होंडकी म्हणतात मले, अव होंडकी म्हणतात मले.
मी काय म्हणतो, तू होंडकी आहेस म्हणून होंडकीच म्हणतात तुले. मग तिकडे माईक द्या भाऊ. हा, तू होंडकीच आहे ना, मग होंडकी नाही म्हणतील काय? इकडे ये. हो, माईक घे, माईक. अव होंडकी म्हणतात तुले.
अव.
मग होंडकीच आहेस ना तू?
अव, पा बरं.
हा, पाय बरं चेक.
पाय बरं बाई, होंडकी आहो का मी?
पाय बरं, चेक कर बरं.
आई, बाप्पा, काय होय हो?
वा वा, सर्वांनी टाळ्या वाजवा. सचिन भाऊ बुबडे, वा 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 वा, काय सुंदर अभिनय आहे तुमचा, खरंच सुंदर अभिनय आहे. मग डोंबळी म्हणतात मले. खरंच काय?
अव, डोंबळी काय, पांढरी फटक आव, पाव.
पांडी पांडी गप आहेस का तू? हा?
आपल्याला ढीट लागन म्हणून म्या काजळाचा टिकाय लावून येतो घरून.
निरा उजीडच पडला तो आता बापा, झक झक दिसू राहिला तो या उजीड. तोयाच उजीड होय हा सारा.
मायाच होय.
मग?
हा उजीड मायाच होय.
हा.
आणि दुसरा उजीड आहे.
हा लहानसा उजीड तोयाच होय काय?
हा, हा.
हा लायना उजीड तोयाच होय काय?
हो, हो, मायाच होय.
पोरगी गिरगी नाही काय एखादी? पोरीले आवाज दे बरं आता.
पोरी चार आहे हो बाई, चार.
बापा, चार?
हो.
बापा रे, चार?
मग?
खरंच काय?
हो.
हा?
दोन भाऊ, चार बहिणी.
हा. दोन बहिणी, चार बहिणी.
हा.
दोन भाऊ आणि चार?
चार आणि दोन सहा.
चार आणि दोन सात?
सहा, सहा.
बापा रे, बरंच.
हो, हो.
गाठला होत्या मग मस्त आहे, मग चांगला आहे, काही गोष्ट, काही हरकत नाही.
नाही, नाही.
घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी.
हा हा, घे ग काळी पोत फणी न बाई ग काळी पोत फणी.
काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी.
आहा, घे ग काळी पोत फणी न बाई ग काळी पोत फणी.
घे ग पोत मनी न बाई.
ओ बाई, मी काय म्हणतो?
पोत मनी.
दाबका आहे का तुझ्याजवळ, दाबका? दाबका आहे का तुझ्याजवळ, दाबका?
दाबका तो बडले काय आता?
हा.
हाय, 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 बडले.
या गावात लय झाले म्हणते बडले.
अव, जरी झाले बडले, पाण्यानं सबन वाहून गेले खोडले.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
मी काय म्हणतो?
काय म्हणता?
तू हे केस काहून सडले हो?
अहो, त्याला उंदरी लागली. त्याला पहिली चुंदरी लागली, मग त्याला उंदरी लागली व.
हो, बरोबर आहे.
चुनरी, चुनरी वाली चुंदरी लागली.
बरं, बरं, काही हरकत नाही. बरं, मी काय म्हणतो?
काय म्हणता?
आता ते आहे का मग दाबका?
तुम्हाला लोक नाही दिसत, काही नाही दिसत का व?
हा.
पहिले पडली, आता का पडली तर डायरेक्ट खडली. हा? बोला बाबा.
अन घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत फणी. घे ग काळी पोत फणी न बाई ग काळी पोत फणी. दुसरं भारूड तयार आहे का?
रेडी, रेडी.
काळी पोत फणी न बाई ग
काळी पोत मनी. घे ग काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी.
आहा, काळी पोत फणी न बाई ग काळी पोत फणी.
काळी पोत मनी न बाई ग काळी पोत मनी.
आहा, काळी पोत फणी न बाई ग काळी पोत फणी. सुया घे, घे व बाई, मुरड शेंगे, तुझे चांगलं होईल हो बाई. घे, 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 मुरड शेंगे बाई, काळी पोत फणी. घे ग.